दारूच्या नशेमध्येच मित्राने मित्राचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार नवी मुंबईमध्ये घडल्याचं समोर आलंय. नवी मुंबईमधील तुर्भे येथे ही खळबळजनक घटना घडलेली आहे. नवी मुंबईतील तुर्भे येथे दारूच्या नशेत एका मित्राने आपल्याच मित्राची हत्या केली आणि थेट पोलीस ठाण्यामध्ये आत्मसमर्पण केलंय. तुर्भे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील यांनी अधिक माहिती दिली. मृत आणि आरोपी हे दोघेही मित्र होते, दोघेही एकत्र राहत होते. अनेकदा दारू पिऊन त्यांच्यामध्ये भांडणं देखील झाली. त्यावेळेला दारू पिऊन ज्या वेळेला त्यांच्यामध्ये भांडणं झाली त्यावेळेला आरोपीने मृत व्यक्तीच्या मानेवरच हल्ला करून त्याची हत्या केली. सध्या आरोपीला अटक केली असून तेवीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
सतरा तारखेला काल सकाळी साडेदहा वाजता इसम नामे सुरेश होनहागा, वय वीस वर्ष, त्यांना पोलीस स्टेशनला येऊन सांगितले की त्याचा जो मित्र आहे संजय बेहरा, वय बावीस वर्ष, हे दोघेही राहणार महापे. त्यांनी स्वतः येऊन सांगितले की माझा जो मित्र आहे संजय बेहरा याला आम्ही सोळा तारखेला संध्याकाळी अठराशे वाजता बावकुळेश्वर धबधब्या मंदिराच्या पाठीमागे जो जंगलामध्ये जो धबधबा आहे त्या ठिकाणी गळ्यावरती कटरने मारून तो त्या ठिकाणी पडलेला आहे, अशी हकीकत सांगितली. तत्काळ आम्ही संबंधित पोलीस अधिकारी आणि स्टाफ त्याच्यासोबत घटनास्थळी पाठवले. त्या ठिकाणी जाऊन खात्री केली तर त्या ठिकाणी आम्हाला एक बॉडी मिळून आली आणि त्यानंतर त्याची ओळख पटवली असता तो संजय बेहराच होता राहणारा. त्याच्या नातेवाईकांना त्याबाबत माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मग तत्काळ आम्ही फायर ब्रिगेड तसेच एफ एस एलची टीम घटनास्थळी बोलून पंचनामा केला आणि जंगलातून आम्ही ती बॉडी हॉस्पिटलला दाखल केली. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले आणि त्यानंतर त्या संबंधित जो आरोपी आहे सुरेश होनागा यांनी कबुली दिल्याप्रमाणे त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याची तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. हे दोघंही दारू पित होते आणि दारू पिल्यानंतर बऱ्याचदा याच्यापूर्वी त्या दोघांमध्ये आपसापसात भांडणं झालेली आहेत आणि त्याचा त्याच्या मनामध्ये राग होता आरोपीच्या. त्या रागाच्या त्यामध्येच त्यांनी ते त्या दिवशी सोळा तारखेला दोघांमध्ये धबधब्याच्या ठिकाणी भांडण झाले होते. त्या रागातूनच त्यांनी ते कटरनं त्याचा गळा चिरून हत्या केलेली आहे. झारखंडचे आहेत. जो आरोपी जो आहे तो क्वारीवरती मशीन ऑपरेटर म्हणून काम करतो आणि जो मयत आहे तो मजुरी करतो.